माणुसकीची माणसं आहेत आणि आपणाला नाश्ता मिळणार.
होय होय. यांच्याकडे विचार कुठे मिळतोय?
विचार कशाला रे, ह्यांच्यात असेल रे. नमस्कार. ए अरे चमचा बुडवून कर की नाश्ता.
पिवळं उपीट आहे वाटतं का?
बस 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 बस, माझी नाश्त्याची भूकच गेली आता.
का की
मला काय देखील नको आता रुब्या.
अरे नाश्त्याचं नाव काढल्यावर बाईनं तोंड फिरवलं, माझी काय चूक आहे सांग बरं.
आता तोंड फिरवून त्यात चमचा घालून खाऊ का मी?
बहुतेक इथं नाश्ता नाही, खायचं काय तर असेल, त्याच्याबद्दल विचार, माझ्या लक्षात आलं नाही.
हा मग तीच विचार तुम्ही नीट विचार.
नमस्कार. चौघ आलोय. हे बाय,
अरे काय बोललास?
चौघ कशाला आला?
हा
चौघाचं काय काम आहे? मी बोलवलं का तुम्हाला? मी बोलवलंय का?
चौघाचं काय काम आहे, तुमची आमची ओळख नाही.
हो हो.
काम सांगतो, काय दुसरं काय नाही. काय जेवणा खावण्याचा मेळ लागेल का?
हलकट कुठला?
बाय बायला असं विचारतात का?
काय जेवणा खाण्याचा मेळ?
जेवणा त्यांना लागतो त्या अशानं अशानं आपल्याला जेवण मिळेल का?
लाज वाटते काय हरामखोरा? अक्कल आहे का तुला? हा?
हा बिजा अकला याला
अहो परक्या बैला कसं बोलायचं कळत नाही.
काय बोलायचं?
का आपलं गाव सोडून आलोया.
हा
आपल्या गावातल्या बायकासनी आपला स्वभाव माहित आहे.
अरे
परक्या बायकासनी आपला स्वभाव माहित नसल्यामुळे मार खायचं बोलू नका.
आपण हे विशेष म्हणजे मुंबईच्या बाय आपल्याला दिली सोडते का?
असं बोलतात का?
हे बघ.
हा आणि बेशिक गेलाय आणि दबायला काय म्हणलाय?
हा काय का?
काय जेवणा खाऊ नाही का?
ओ बाय ओ बाय ओ बाय, माझा ऐका. ए बाय बाय ए बाय,
अरे बालम एवढ्याला मानून असं का करायला लागलाय ते?
कसा करतोय कसा करतोय रे तो?
नो नो आता बघा, उगालावा करू नका.
काय बर
आता झाल्या झाले, तुम्ही आता उलटू नका.
उलटू नका.
<laughs> आता माझा काय नव उलट उलट पालट गावात काय सांगू नका.
काय उलटू नका?
ह्याचा कालवा होऊन
हा हा असं म्हण, उलट पालट काय गावात सांगत नाही. उगा शानपणा करू नका. तिकडे तुम्ही बरा राहा तिकडे उभा. तुमच्या आईच्या नालायक, तुमच्या लाजा वाटाय पाहिजे का तुम्हाला सारखं नाही का? नमस्कार असू द्या.
लाज वाटते का बोलायला? अहो ही असली कशाला आणायची सांगा?
हो का,
असली आणायची नाही.
आपल्या या पोरासोरांचं मनावर धरू नका.
बर,
आपल्या बाज्यातल्या बाज्यात काय व्हायचं ती
भाज्यातल्या भाज्यात म्हणजे भाज्यात
नव ऐकू ऐकून घ्या. मी काय अहो, मी काय म्हणतो ऐकून घ्या की. अहो ऐका की, अहो मी काय म्हणतो ऐका की.
काय म्हणताय?
तुमचं तुमचं माझं आपलं विचार जुळतील असं म्हणतो.
बोललास चांगलं बोलला.
हम्म शाबास.
पोरासोरांचं काय ऐकू नका.
हो
आणि त्यांना म्हणलोय भाद्यात भाद्या नाला का वयातलं कळतंय काय?
का
तू झालाय साईदाती, बाय हाय दुशी.
अक्कल आहे का त्याला?
आणि त्यात पुन्हा लेका आपल्या संघ बडाव आहे. काय?
अरे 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 तुमच्या बरोबर काय बोलावं म्हणलं का?
चांगली गोष्ट आहे.
लग बाजारातल्या दलाला तुम्ही बोलायला लागलाय. सहा दाती दोन दाती ह्यो बडाव झाला या. अरे काय बोलताय काय तुम्ही? का बसा बाई, त्यांचं मनाव काय धरू नका.
काय?
माणसं अतिशय आमच्या गावातली एकदम नालायक आहे ती, खडकाव टाकलेली अवलाद सगळं गाव ह्यसनी बघा.
हो हो, असली आणायची कशाला?
तर काय
अहो आम्ही खडकावर टाकलेले हो, गाळात टाकलेले.
गबे का बासकी ह्यसनी गावात किंमत नाही. सारखी माझ्या माग बघा, सारखी असते सारखी माग.
हो हो हो, बरं मला सांगा,
हाटीलात मी गेलो चहा प्यायला म्हटलं की लगेच आली माग बघा.
माग आलीच.
घरी म्हणजे घरी गेलो अंडरपॅन्ट टावेल घेतलं की साबणासाठी माझ्या माग आंघोळीला आली बघा.
आलीच.
एवढंच नाही बाई, जेवाय बसलो म्हणलं की ह्याने टाचावर केले बघा कुत्र्यागत व माझ्या तोंडावर बघून बसते ती, आण नरड्यातनं खाली उतरून देत नाही कुत्र्या.
हा हा, कुत्र्यावाने बघते ती, कुत्र्यावाने.
काय तुम्हाला सांग
ही कुत्रे कुत्र्यावाने बघताय, कुत्र्यावाने बघताय.
होय होय बघतोय
अहो काय तुम्हाला अक्कल आहे का?
बघतो आम्ही.
होय म्हणताय, सा लाज वाटते का जीवाला?
खरं खरं बोलतो. होय, आम्ही कुत्र्यावाने बघतो.
कुत्र्यावाने बघता?
हा जर जेवायला लागला आम्ही तिघ जण असं टाचावर करून
हम्म,
बघतोय ते.
कुत्र्यावाने बघतोय.
कुत्र्यावाने बघता, त्याला काय कारण आहे?
त्याला कारण आहे. सगळ्या गावात मागून आणून खातंय, कुणी काय वाढलंय कुणी काय वाढलंय.
म्हणजे मी मागून आणून खातोय रे. हा
मागून आणून खाल्ल्याला सांगायला लागलाय नालायक.
काय नालायक आहे का?
नालायकाच्या दारून ना भिशी मामा, काल आपण हिथं आलो तेव्हा ते आंबल्याला भात आपण खाल्ला का नाही?
हा होय, किती गोड बोलून सांगतोयस, किती गोड बोलून सांगतोयस बाई.
बरं पाहुणं, तुम्ही इथं का आला आणि तुम्हाला काय पाहिजे?
तशातला मी शबास. हे बघ काय काय
हा ते हीच पाहिजे होतं हो.
काय काय पाहिजे?
बघ काय बघ
त्यासाठी झालं, त्यासाठी झालं.
पायता नवल्या का आम्हाला? म्हणजे गाणे ऐकायचे ते आम्हाला, गाणे ऐकायसाठी आलो.
गाणी ऐकायची ती.
हा
मला सांगा, तुम्ही जे नॅट केलंय,
हा
नट म्हणजे हा
तुम्ही आमच्या संग बोलायला लागलाय, वाकडं बोलताय, तुम्ही करता काय?
हा,
डोक्याचा पदर टाकलाय असं.
म्हणजे तुम्ही आम्हाला ओळखलं नाही.
मग ग बसतोय आम्ही,
काय
मग ग बसतोय आम्ही.
काय काय बोलतोय ह्याच्या कळते का?
काय कळतंय का?
अरे वळा करून घेतली असत.
हा ओळख करून घेतली असती हो.
आम्ही कोण?
कोण
आमचा धंदा नाच गाण्यांचा.
त्याच्यासाठी झालोय आम्ही करमणूक.
त्याच्यासाठी आला.
हा, करमणुकीसाठी पाहिजे.
तुम्हाला काय पाहिजे?
हा,
काय पाहिजे पाहुणा? सरळ बोलायचं.
एवढ्या उशीर तुम्ही ओळखाय पाहिजे.
काय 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 पाहिजे?
काय
काय काय पाहिजे होता?
काय पाहिजे? पहिलं हॉटेलचं मागितलं त्याला हाणाय लागलाय, त्याला नाही म्हणताय.
हम्म,
आता नाच गायन म्हणलं त्याला बी आता आता कुठं तर तुम्ही तयार झालाय
त्याला हालायला लागलाय,
कशाला?
नव्हे नाच गायन ऐकायला.
अहो म्हणा की आम्हाला एक दोन गाणी म्हणून दाखवा. नाही काय?
कोण म्हणायचे?
मी आम्ही आम्ही कलाकार आहे ना.
हा हा, तुम्ही कलावंत आहे ना, मग काय कला सादर काय कला करता?
हा,
ए,
कला काय कर
तुम्ही काय माझी मुलाखत घ्यायला आलाय काय?
तारोळ खेळते तारोळ.
ना आलाय का हलगी वाजते का कोण गुबक वाजवतय?
तसे नाही, आमच्या ढुलकी असते, ढुलकी.
ढोलकी वाजवतात.
ए आजारी पडत नाही तुम्ही
जायचा नालाय तुझ्या.
का
कुल्पीनं
तुमच्या पुढे डोकं फोडून घेऊ का?
आर कुल्फी नव ढोलकी.
ढोलकी ढोलकी.
वाजवायची बी? हा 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 त्या ढोलकीवर नसताय काय?
आ हो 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 आहेत ना, माझ्या बहिणी आहेत की.
हा, मग कोण मुली आहेत काय? कोण बहीण?
हा
आता बरं का वाकडं
काय झालं?
तुमचा आणि माझा आता परिचय झालाय.
कस काय?
जाऊन तुमच्या बहिणीसनी सांगा म्हणाव शिंदेवाडीचे रुबाबदाजी आले.
काय सांगू? ए दाजी, ए, ए, ए दाजी, ए होळक्या तोंडाच्या.
सांगू दे की, सांगू दे की, तुला काय मारतोय, सांगू दे की,
ए, दा- दाजीचं तोंड आहे का तुझं?
हा
अरे सांगू दे की काय.
ए दाजी, अरे दाजी उपस माझी
हा दाजी
उपस भाजी तर बोंबल गेल्या का?
माझी ना ती तू.
बर बाई, असं करा, आम्हाला एक चार गाणी म्हणून दावा.
बोला. बर बर,
मग ते पैसेच काय काळजी करू नका तुम्ही.
गाणे म्हणून दाखवू द्या.
हो हो हो
तुम्ही पाहुणं, मी ओळखले तुम्ही कोण आहे ते, मी ओळखले.
थांबा थांबा, त्याचं काय म्हणणं ऐकाय का?
तुम्ही पैसेवान माणसं आहे
अहो बाईला काय सांगू, तुझ्याबद्दल बोलू का काय?
भेशे शेट आले म्हणून भेशे शेट आले.
हा ए तू जरा ताटून उभा राहा. ताटव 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 की.
काय ताटू आता?
अरे असं रट्ट ताटव की.
मग असं म्हण की का ताटीव ताटीव काय हवा यात लावतोय.
नव असं रट्ट रट्ट ताटव की.
हा बोल.
आता तर सांगितलं सांगतो बरं का. हो बाई, तुम्हाला काय माहित आहे का?
का हो? नाही ना,
मग ग बसा.
काका त्यांच्या कानावर घाल की.
काहीच माहित नाही.
हा
हो का? आमचा पिशे माहित आहे का तुम्हाला?
हो ऐकून माहिती, ऐकून माहिती.
आमच्या पिशाला शेट आले ते.
कोण होत का नाही पै पाहुणं कोण होतं का नाही बावकी इकडे सांगा आलाय तसलं.
हा आणि आणि
एवढे आपदा आहे तुझ्या घरात.
अरे
आणि एवढे राखा तुला कोणी सांगितले ते? माहित करायला पाहिजे लागा.
नाही तुमची साथीदारी ही अशीच का?
थांबा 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 थांबा.
हा
तुम्ही आता आण खाताय का काय खाताय सांगा मला.
तुम्ही सांग, तुम्ही हा तुम्हीच म्हणला की सांग म्हणून.
आल्या का ही तोंड घेऊन तू सांगतोय भिशाला शेटाले पार गळून पडायला लागले ते सांगतोय वय
तुम्ही म्हणला की आता काय?
काय मार हा
पाहुणं म्हणजे तुम्हाला गाणी म्हणून दाखवायची.
होय होय.
शाबास.
तुम्ही आता असं करा,
कुणाला काय करू, काय करू द्या, काय करू आम्ही? आम्ही काय सांगा की.
ऐकत जा त्याने. तुम्ही आता असं करा म्हणते ती.
चला.
तुम
तुम्ही बसून छान का.
हा
बसून
आता माझ्या बहिणी येतील म्हणजे त्यांचा डान्स होणार.
हा
बहिणी येणार आहेत हे तवर आपण पाणी गरम करू.
हो
चल
ह्याला नाही, ह्याला हाणाच
तुम्ही आता बहिणी बहिणी येतील म्हटलं नाही
सारखा आडवा बोलतोय अस. अहो डान्स करण्यासाठी
डान्स करण्याला बहिणी येतील म्हणजे तशा नव. मग तू पाणी गरम कर, मी ओले काय तर आणतो.
कशाला?
ह्याला काय अक्कल आहे का?
अरे बाई येतील म्हणजे डान्स करायला पाठवून द्या,
अहो डान्स करण्यासाठी
करा बरं तुम्ही मग.
पाठवून द्या, पाठवून द्या.
द्या बसून.
धन्यवाद. रात्रीपासून आतापर्यंत दिलेल्या तमाशाला शांततेबद्दल संपूर्ण तमाशा मंडळ आपल्या सतत ऋणी आहे.
आतापर्यंत गण गवळण बतावणी काही जुना वेडा वाकडा तमाशा आम्ही आपल्या पारंपरिक आम्ही आपल्या समोर सादर केला, तोही आपण गोड मानून घेतला, त्याबद्दल धन्यवाद. यानंतर मी आपल्या समोर सादर करतोय काही आपल्या आवडी निवडीच्या विषयाची सुरुवात काही हिंदी मराठी काही लोकगीतं होतील. त्यानंतर एक जबरदस्त वगनाट्यही आम्ही आपणासमोर सादर करतोय, त्यालाही आपण असं शांततेचं सहकार्य द्यावं. तर सादर करतोय आपल्या आवडी निवडीचा विषय म्हणजे काही हिंदी मराठी नव्या जुन्या गीतांचा. आणि आपल्या आवडी निवडीच्या विषयाची सुरुवात शाहरुख खान काजल यांच्यावरती चित्रित झालेल्या एका सुपरहिट चित्रपटाने करतोय. चित्रपटाचं नाव आहे दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे आणि गीताचे बोल आहेत जरासा झूम लूम है. ऐका बा, जरासा झूम लूम है. रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, थोडं थोडं पुढे सरा, पाठीमागे प्रेक्षक उन्हात आहे, थोडं पुढे सरून घ्या. तर सादर करतोय दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे. भेटल मी गुन्ह्यात मला अटक करा हो पुण्यात. पंढरीनाथ फडके यांच्या जीवनावरती सत्य घटनेवरती आधारित एक जबरदस्त लोकगीत. जेव्हा भेटेल मी गुन्ह्यात मला अटक करा हो पुण्यात. जयसिंग पाचेगावकर कुठं असतील त्यांनी स्टेजच्या पाठीमागे यायचं आहे.
पंढरी फडके किंग मेकर म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक कर हो पुण्यात.
सरकार पंढरी फडके किंग मेकर म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक कर हो पुण्यात. भेटल जावा मी पुण्यात, मला अटक करा हो. भेटल जावा मी पुण्यात, मला अटक करा हो.
मत भेटल जावा मी पुण्यात, मला अटक करा हो. पुण्यात. मत भेटल जावा मी पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात.
सरकार पंढरी फडके किंग मेकर
किंगमेकर किंगमेकर
पंढरी फडके है जबर, भल्या भल्यांना करतो गार. दहा नंबरच सरकार, पंढरी फडके किंग मेकर. पंढरी फडके है जबर, भल्या भल्यांना करतो गार. हैवन मॅन झाल्यात फॅन शेटच्या या जमान्यात. हैवन मॅन झाल्यात फॅन शेटच्या या जमान्यात. म्हणतो भेटल जावा मी पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात. भेटल जावा मी पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात. रेकॉर्ड ब्रेक केलं याच्यात आपण पुढच्या गुन्ह्यात. रेकॉर्ड ब्रेक केलं याच्यात आपण पुढ शुक्रिया मेहरबानी, तुम्हें नाम तेरे कर दूं सारी जवानी. सुन बेलिया शुक्रिया मेहरबानी, कहे तो नाम तेरे कर दूं सारी जवानी. ओ तू कहे तो नाम तेरे कर दूं सारी जवानी. फूलों में फिजाओं में हवाओं में रहेगा ये फसाना. तेरी मेरी यारियां याद करेगा ये ज़माना. फूलों में फिजाओं में हवाओं में रहेगा ये फसाना.
मेरी यारी यारा याद कर गई ज़माना.
प्यार की सुन प्यार की रे प्यार की हो कहानी हो, प्यार की सुन प्यार की रे प्यार की हो कहानी.
सुन मेरिया,
सुन माहिया,
सुन मेरिया. शीशे की तरह ही मेरा दिल दिल तोड़ न देना.
दुनिया को छोड़ा मैंने तू मुझे छोड़ न देना.
शीशे की तरह ही मेरा दिल भी तोड़ न देना.
दुनिया को छोड़ा मैंने तू मुझे छोड़ न देना.
मेरी दिल तू नहीं कोई क्या मेरी जिंदगानी हो. मेरी दिल तू नहीं कोई क्या मेरी जिंदगानी.
सुन मेरी जान,
सुन माहिया,
सुन मेरी जान. शाम सवेरे मेरे होठ पे है तेरा ही तराना.
मैं हूँ दीवानी मेरा दिल भी है तेरा ही दीवाना.
शाम सवेरे मेरे होठ पे है तेरा ही तराना.
मैं हूँ दीवानी मेरा दिल भी तोड़ न देना.
सुन मेरी शुक्रिया मेहरबानी तू कहे तो नाम तेरे कर दूं सारी जवानी हो, तू कहे तो नाम तेरे कर दूं सारी जवानी.
सुन माहिया, शुक्रिया मेहरबानी.
तू कहे तो नाम तेरी कर दूं सारी जवानी. तू कहे तो नाम तेरी कर दूं सारी जवानी.
सुन बेलिया,
सुन माहिया,
सुन बेलिया,
सुन माहिया,
सुन बेलिया.